सांगली जिल्ह्यामध्ये, विटा तालुक्यामध्ये, या सगळ्या भागामध्ये त्यांनी तळागाळातनं काम सुरू केलं. एक सरपंच म्हणून, जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून आणि त्यानंतर चार वेळा आमदार म्हणून
कुलदीप सर, थोडं फ्रेम आउट व्हा. कुलदीप सर. स्वप्नील इकडे
त्यांनी या भागाची प्रचंड सेवा केली.
चंद्रपूर ऐक.
विशेषतः
डीसीएम डीसीएम बोलतो घ्या फास्ट.
पाणी पोचलं पाहिजे, सिंचन झालं पाहिजे याकरता त्यांचे प्रयत्न हे कोणीच विसरू शकत नाही.
हा, तुम्ही तसंच थांबा ना. ओके. हो कुलदीप सर, तसंच थांबा ना.
जनसामान्यांशी जोडलेला आणि मातीशी जोडलेला नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं आणि अजून बराच काळ या भागाचं नेतृत्व करत ते लोकसेवा, जनसेवा करत राहतील अशी सगळ्यांची अपेक्षा होती.
कुलदीप सर.
लोकांच्या त्यांच्याकडनं याहीपेक्षा मोठ्या पदाच्या अपेक्षा होत्या आणि अशातच अचानकपणे ते निघून गेल्यामुळे निश्चितपणे संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रातही एक शोककळा पसरली आहे आणि जनसामान्यांचा एक नेता हरवला अशा प्रकारची भावना आज त्यांच्या जाण्यामुळे तयार झाली आहे.
Yes yes
आम्ही सगळे लोक त्यांच्या कुटुंबाच्या सोबत आहोत. मी ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने त्यांच्या आत्म्याला शांती द्यावी आणि हे दुःख सहन करण्याची शक्ती कुटुंबाला आणि त्यांचं जे मोठं कुटुंब आहे, आप्त स्वकीय आहेत, नागरिक आहेत, त्यांना देखील द्यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Kuldeep sir. काही संवाद देखील तुमचा काही दिवसांपूर्वी झाला होता.
नाही, आमचा नेहमीच संवाद व्हायचा. माझे त्यांचे खूप जुने संबंध होते आणि नुकतंच ज्यावेळेस जो काही आपला प्रकल्प आहे टेंभूचा, त्याच्यामध्ये पाण्याच्या संदर्भातला एक फेरप्रशासकीय मान्यतेचा विषय होता, त्यावेळेस मला त्यांनी नागपूरच्या अधिवेशनाच्या काळात फोन केला होता की साहेब उद्या कुठल्या हालती ते झालं पाहिजे. म्हटलं भाऊ तुम्ही चिंता करू नका, शंभर टक्के आम्ही ते करणार आहोत. आणि म्हणजे आता शंभूराजेंनी देखील मला सांगितलं की जोपर्यंत मंजूर झालं आहे त्यांना माहिती पडली नाही तोपर्यंत बाहेर खुर्ची घेऊन बसले होते. त्यामुळे ही एक तळमळ होती.
सहाव्या खरी श्रद्धांजली त्यांना आता अ, टेंभूचं जे जे जनक म्हणून त्यांचं एक नाव होतं मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये.
हे निश्चित टेंभूचा सहावा टप्पा हे त्यांचं स्वप्न होतं आणि ते पूर्ण आम्ही शंभर टक्के करू.
मंत्रिमंडळाला या बैठकीला येणार होते असंही काही तुमच्याशी बोलणं झालेलं आहे?
नाही, त्यांच्याशी संवाद तर वेगवेगळा माझा नेहमीच होत राहायचा, त्याच्यामुळे कारण माझे त्यांचे बरेच जुने संबंध होते.